नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचा कौल महाविकास आघाडीलाच. सर्वेतून महत्त्वाची अपडेट, कोणता पक्ष सर्वाधिक जागा जिंकणार? मित्रांनो, सविस्तर बातमी बघूया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. त्यातच आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष जोरदार तयारीला लागले आहेत. सध्या सर्वच पक्ष मतदारसंघाची चाचपणी करताना दिसत आहे, तर दुसरीकडे अनेक नेतेही ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. त्यातच आता महाविकास आघाडीचा एक अंतर्गत सर्वे समोर आला आहे. त्या सर्वेत महाविकास आघाडीत कोणत्या घटक पक्षाला किती जागा मिळणार याबद्दल माहिती समोर आली आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडून अंतर्गत सर्वे करण्यात आला. या सर्वेमध्ये राज्यात महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या सर्वेनुसार काँग्रेसला यंदाच्या निवडणुकीत 85 जागावर विजय मिळेल असे बोलले जात आहे, तर पवार गटाला 55-60 आणि ठाकरे गटाला 32 ते 35 जागा मिळतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मित्रांनो, या सर्वेबद्दल आपल्याला काय वाटतं? हा सर्वे खरोखरच ठरेल का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.